गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. आणि सकाळची सुरुवात महाराजांच्या दर्शनाने. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींजवळ प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सकाळचं 6चं टायमिंग होतं आणि मी 6ला तर उठलेले होते आणि अलीकडं आता लवकर उजळते, तर बाहेर सुंदर असा क्लायमेट झालं होतं, म्हणजे वातावरण झालं होतं. पावसाळा चालू आहे सध्या, तर खूप छान बाहेर असं वातावरण होतं आणि हे वातावरण मला प्रचंड आवडतं, असं वातावरण. आता हा ठीक की कपडे वगैरे सुकत नाही, पण आता काय पर्याय नाही त्याला. आणि इकडं वेद नुकताच उठला होता आणि मी खाली चालले होते. खाली गेले तर दीदीचं भाजीपोळी बनवायचं चाललं होतं. दीदीने आजचा बेत दीदीचा होता की मटकीची भाजी आणि चपाती केली होती. तिचा स्वयंपाक झाला होता 6:30ला आणि त्यानंतर मी पटकन वरती गेले, माझे बाकीचे कामं आवरले आणि मग मी आर्यनला सोडवायला घेऊन गेले. आजचा दिवस थोडा स्पेशल होता, कारण आज होता विकीचा बड्डे. विकीचा बड्डे उद्या आहे 22 तारखेला आणि आज 21 तारीख आहे. तर आज रात्री 12 वाजता मला त्यांना सरप्राईज द्यायचं आणि केक कट करायचा होता. तर आर्यननी मला जॉबला सोडल्याच्या नंतरचं मी काही शूट केलं नाही आणि हे डिरेक्टली मी आणि स्नेहल वेदा संध्याकाळी 11:30 वाजता केक आणायला चाललो होतो. मी डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटते, बाकीचं मधलं काही शूट केलं नाही. चला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि रात्रीच्या 12:30ला येते, 11:30लाही तुम्ही बघू शकता की इथं किती ट्रॅफिक होतं. हा, लकीली इथं घराजवळ एक शॉप केकचं ओपन दिसलं, म्हणून मग त्या शॉपमध्ये गेलो. पण मला काही तिथं एवढे केक आवडले नाही, तुम्हाला मी दाखवते. आणि पोलिसांची राऊंडची गाडी फिरत होती, त्यामुळे त्यांनी शटर वगैरे खाली घेतलं होतं, बंदच करत होते ते. मग आमच्यासाठी त्यांनी परत ओपन केलं. आणि तुम्हाला बघ इकडे एवढी काही व्हरायटी नव्हती. आणि तो रेड वेल्वेट जो आहे तो मी लास्ट गेल्याच्या गेल्या वर्षी मी घेतला होता. दरवेळेसच काय तेच घ्यायचं म्हणून मग तो मी घेतला नाही, मला नाही इकडे केक आवडले. मग आम्ही तिथून दुसऱ्या दुसऱ्या शॉपमध्ये जायला निघालो. मी, वेदा आणि स्नेहल आम्ही तिघंच जण होतो. आणि पाऊस, भरपूर पाऊस चालू होता, तरी पण आम्ही गेलो होतो. आता सरप्राईज द्यायचं म्हणलं काय <laughs> पाऊस काय आणि काय, आम्ही गेलो. त्यानंतर इकडं माझ्या लक्षात नाही राहिलं की ब्लॉग चालू आहे म्हणून, आणि मोबाईल माझ्याकडून असा सरळ झाला, त्यामुळं तो ब्लॉग तेवढं तसा आला. चला ठीक आहे, तुम्ही समजून घ्याल, अपेक्षा करते तुमच्याकडून.
लास्ट टाइम इथूनच घेतला होता का?
आणि इकडे आले, इकडे बऱ्यापैकी केकचे शॉप ओपन होते, पण आता राऊंडच्या गाड्या फिरतात म्हणून ते थोडंफार शटर खाली घेतात. आणि मग इकडं बऱ्यापैकी केकची व्हरायटी बघायला भेटली. आणि यावेळेसचा केक होता वेदाच्या आवडीचा होता, त्यांनी चॉईस केलेला होता. आणि इकडं खूप छान केक होते, रसमलाई वगैरे, चॉकलेट, ब्लॅक फॉरेस्ट, पण हे बऱ्यापैकी घेऊन झालेत सगळे, त्यामुळे मी घेतलं नाही. आणि मग वेदाच्या चॉईसने घ्यायचं म्हटल्यावर त्यांनी चॉईस केला तो फ्रूट केक. म्हणलं ठीक आहे, ह्यावेळेस तुझ्या चॉईसचा केक, तर फ्रूट केक घेतला. आणि नेक्स्ट मला माझ्या मामाची मुलगी खूप सुंदर केक बनवते, मला तिच्याकडूनच घ्यायचं होतं. पण काय झालं, मी तिला खूप लेट सांगितलं आणि तिचं पण कॉलेज चालू असतं, तर मग एवढं उशिरा, मग ती म्हटली दीदी नाही एवढं मॅनेज होणार, म्हणून मग बाहेरूनच घ्यावं लागला. तर नेक्स्ट टाईम मी कधी घेईल तिच्याकडून तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि इकडं आम्ही घरी आलो, इकडं बऱ्यापैकी पसारा पडलेला होता. आणि हा वेदाचा स्टडी टेबल, जे काही आम्हाला करायचं होतं त्या स्टडी टेबलवरच करायचं होतं डेकोरेशन. डेकोरेशन असं काही विशेष नव्हतं, आपलं नॉर्मलच केलं होतं. पण ठीक आहे, दरवेळेस आता मला ती आवडतं मला सरप्राईज द्यायला. मला आजपर्यंत कोणी सरप्राईज दिलं नाही. माझ्या बड्डेला ते कधी 12ला मला विश पण करत नाही. चला ठीक आहे, चालायचंच, काही प्रॉब्लेम नाही. आणि सरप्राईज तर लई लांबची गोष्ट आहे. <laughs> इकडं स्नेहल डेकोरेशन करत होती आणि मी ब्लॉग शूट करत होते. तिला ह्या गोष्टीत बऱ्यापैकी इंटरेस्ट आहे आणि ती हे सगळे कामं ती खूप छान प्रकारे पार पाडते, त्यामुळे हे कॉन्ट्रॅक्ट तिच्याकडं होतं. तर तिने छान असं सजवलं होतं. आणि हे जे गुलाबाचे पाकळ्या आहेत, ह्या गेल्या संडेला आमच्या क्लिनिकचं ओपनिंग झालं, तर तिथं सरांना भरपूर असे बुके आले होते, तर मी त्यातले सगळे रोजेस काढून आणले होते. व्हाईट होते, पिंक होते, मी सगळे आणले होते काढून, त्यातले जे जे चांगले होते. काय मग असे इथे फेकूनच देणार होते, मग मी आणले घरी काढून. चला ह्या कामासाठी तर उपयोगी पडले मला, म्हणून मग मी घेऊन आले होते. असे दुकानात घ्यायला गेले असते तर ते खूप कॉस्टली गेले असते, म्हणून मग त्याचं आणि खूप छान प्रकारे त्याचा वापर झाला, उपयोग पण झाला, खराब नव्हते झाले ते, चांगले होते. आणि इकडं वेदाची चालली लुडबुड म्हणतो ना आपण, ते त्याचं काम चालू होतं की येत तर काय नाही, पण उगाचच मध्ये मध्ये करायचं. तर ठीक आहे, आता पर्याय नाही, त्याच्या बाबांचा बड्डे म्हणल्यावर आता तो हे सगळं करणार, ठीक आहे. आणि स्नेहलला त्रास देत होता तो, 2 वेळा तर तिचं सगळं ते खराब केलं त्याने. मी तिला हे दरवेळेस हेल्प करत असते, पण ह्यावेळेस ब्लॉग शूट करायच्या नादात सगळं तिनेच केलं. आणि बाकीचा पडलेला हा सगळा पसारा आता हा मलाच आवरायचा होता, त्यामुळं मग तिला म्हटलं ठीक आहे तू डेकोरेशन कर आणि तोपर्यंत मी हा बाकीचा पसारा आवरून घेते. आणि त्यानंतर ती म्हणली ठीक आहे दीदी चालेल. तिने असं खूप छान असं कॉम्बिनेशन केलं होतं, रेड, व्हाईट आणि पिंक असे तिन्ही गुलाबांच्या पाकळ्या तिने टाकल्या होत्या टेबलवरती. आणि ते दिसायला इतकं सुंदर आणि एवढं छान दिसत होतं, सोबर सिम्पल आणि एकदम बेस्ट झालं होतं हे सगळ्या गोष्टी. आणि केकची टेस्ट जर म्हणाल तर ती पण खूप छान होती. तर हे बाकीचं डेकोरेशन ती करत होती. त्यानंतर मग तिला म्हणलं तू घे आवरून, मी तोपर्यंत आणि विकीला इकडं कोंडून घेतलं होतं, कारण त्यांना माहिती नव्हतं की आम्ही बाहेर काय करतो आहे. त्यांना सांगितलं पण नव्हतं की मी केक आणायला गेली आहे वगैरे काय, कारण टाईम झाला होता, 11:45, 11:45 प्लस झाले होते, काहीतरी 12ला 10 कमी का काहीतरी थोडाच टाईम राहिला होता आणि 12ला केक कट करायचा होता. तर त्यानंतर मी डिरेक्टली सगळं डेकोरेशन झालं तुम्हाला दाखवते. हे बघा, स्नेहलने एवढं छान बनवलं होतं. त्यानंतर मी त्यांच्याकडे गेले पण त्यांना उठवायला, पण उठतच नव्हते साहेब, झोपलेले होते. त्यांना संडेला सुट्टी होती ह्यावेळेस, दर अल्टरनेट असते, कधी सॅटर्डे तर कधी संडे. आणि डेकोरेशन काय एवढं विशेष काय नाही, सोबर सिम्पल केलं होतं, पण छान झालं होतं ते, एकदम बेसिक होतं. आतमध्ये गेले त्यांना उठवायला पण ते झोपलेले होते. बऱ्यापैकी हलवून त्यांना आवाज देऊन मग उठलेत ते. त्याच्यानंतर त्याच्यात माझे एक 2-3 मिनटं तर माझे त्याच्यातच गेले त्यांना उठवण्यात. यांना किती मला कधी कोणी सरप्राईज देत नाही. चला ठीक आहे, चालायचंच. आणि इकडं आपलं फायनल डेकोरेशन, मी दिवे वगैरे लावले होते आणि भरपूर पाऊस असं चालू होता, भयानक पाऊस चालू होता बाहेर. स्नेहलला म्हटलं एक 2 मिनटं लाईट बंद कर, लाईट बंद करून पण मला एक क्लिप घेऊ दे व्हिडिओसाठी. तर तिने लाईट पण त्याच्यानंतर एक 2 मिनटांनी लाईट पण बंद केली आणि इतकं सुंदर दिसत होतं ते दिसायला. आणि तिने टॅग लावला होता, हिला विचारून सांगतो, पण हे असं कधी घडत नाही आमच्या घरात, कारण मला विचारून कुठले काही कुठाने केले जात नाहीत आमच्या घरात. आमच्या घरात जे काही केलं जातं ते सगळं त्यांच्या मनाने केलं जातं. त्यामुळे ते फक्त म्हणायला आहे की हिला विचारून सांगतो, असं काही नाही आहे, आम्हाला विचारून काही होत नाही. आणि इकडं छान असं त्यांनी केक कट केला. मी नाही गेले केक कट करायला, कारण मी नाईट ड्रेस घातलेला होता, त्यामुळं मग मी काही गेले नाही. हा, पण मी त्यांना केक चारला, पण मी ते शूट नाही केलं कारण माझा अवतार खराब होता, म्हणून मी काही एवढं शूट करत थांबले नाही तिथं. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना धन्यवाद आणि सगळ्यांना श्री स्वामी.